आज आपण उपवासाच्या साबुदाणा खिचडी आणि साबुदाणा चिवड्याच्या अशा दोन रेसिपी बघणार आहोत. हे पाहू शकता तुम्ही, अगदी मोकळा झाला आहे साबुदाणा. आणि हा साबुदाणा जो आपण नायलॉन चिवडा केला आहे तो अजिबात तळला नाही आहे, तरी हे पहा मस्त छान फुगला आहे. चला तर पाहूया. मी एक वाटी साबुदाणा भिजत घातला होता. हे या प्रकारे भिजायचं आहे, म्हणजे थोडंसं पाणी वर यायला पाहिजे. खूप जास्त पाणी झालं तर पाणी चिकट होतो साबुदाणा. दोन ते तीन तासानंतर पहा, जर तुम्हाला साबुदाणा पाणी किती टाकायचं कळत नसेल तर साबुदाणा हलवून बघा, म्हणजे हलला तर तेवढंच पाणी घालायचं आहे. आता आपण साबुदाणा चिवडाही बनवणार आहोत हा नायलॉन साबुदाण्याचा. तर त्याच्यामध्ये पहिले एक चमचा पाणी टाकून एक दहा मिनटं भिजवत ठेवा. हे पहा या प्रकारे. आता आपण साबुदाणा खिचडी बनवूया. मी एक वाटी साबुदाणा घेतला होता, त्याला एक वाटी त्याच वाटीने शेंगदाणे घेतलेत. तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि जेवढा ब्राऊन रंग येईल शेंगदाण्याचा तसा साबुदाणा खिचडीचा रंग येईल, त्या प्रकारे तुम्ही शेंगदाणे भाजून घ्या. हलके भाजले तर आता आपण त्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये मी दोन चमचे तेल टाकलं आहे आणि थोडेसे शेंगदाणे शेंगदाणे छान परतून घ्यायचे आहेत लालसर होईपर्यंत. मध्यम गॅसवरच परतून घ्या, म्हणजे छान मध्येपर्यंत भाजतात. आणि काजू थोडेसे, हे काजू आणि शेंगदाणे ऑप्शनल आहेत. आता आपण काढून घेऊया. आता ह्याच तेलामध्ये मी बारीक कापून स्वच्छ धुवून बटाटे घेतलेत. बटाटे छान परतून घ्यायचेत. बटाटे शिजायला जरा वेळ लागतो, म्हणून आपल्याला एक दोन मिनटं झाकून ठेवूया, म्हणजे छान मऊसर होतील बटाटे. हे पहा, एक दोन मिनटानंतर तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता आपण हिरव्या मिरच्या टाकून घेऊ. जर तुम्ही कढीपत्ता खात असतील उपवासाला तर कढीपत्ता टाकून घ्या याच तेलामध्ये. या प्रकारे हिरव्या मिरच्या छान तळून झाल्यात. आता दोन चमचे मोठे मी दाण्याचं कूट टाकलं आहे, जे आपण भाजून घेतले होते. आणि हे बघा, जाडसरच कुटून घेतले, अगदी बारीक नका करू, जाडसर केलं आणि तेलामध्ये छान फ्राय केलं तर मस्त क्रिस्पी अशी साबुदाणा खिचडी तयार होते आणि मऊसूदही होते. आता चवीनुसार मीठ टाकलं आहे. हे दाण्याचं कूट छान क्रंची होतं जर तेलामध्ये फ्राय केलं, तुम्ही वरून पण टाकू शकता, पण या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आता आपण साबुदाणे टाकून घेऊया. हे बघा, मस्त अशी मोकळी झालेली आहे. फक्त तुम्ही भिजवण्याची पद्धत एकदा बरोबर केली तर साबुदाणा छान मोकळा होतो. आता वरतून आपण जे काजू आणि शेंगदाणे तळून घेतले होते ते टाकून घेऊया.
एक थोडंसं पाणी टाकून घेऊ म्हणजे छान मऊसूत खिचडी होईल. आणि याला दोन मिनटं झाकून ठेवायचं आहे. हे पहा, दोन मिनटानंतर अजिबात चिकट होत नाही आणि मऊसूद अशी खिचडी तयार होते. आता आपला हा साबुदाणाही छान मोकळा झाला आहे आणि पूर्ण पाणी शोषून घेतलं आहे. हे बघा, या प्रकारे आता कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल खूप जास्त नाही वापरायचं आहे आपल्याला, आपल्याला हा साबुदाणा तळायचा नाही आहे, आपण भाजूनच घेणार आहोत. शेंगदाणे पहिले तळून घ्या. या प्रकारे शेंगदाणे तळून झालेले आहेत आपले. हे पहा, पूर्ण लालसर झालेत. आता हिरव्या मिरच्या आणि लाल मिरच्या, हा लाल लाल मिरच्या खाताना टेस्ट छान लागते म्हणून मी लाल मिरच्या टाकल्यात. या प्रकारे आता काढून घ्यायचं आहे. आता राहिलेल्या तेलामध्ये आता आपण नायलॉन साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. हे पहा, या प्रकारे याच्यामध्ये आपण पाणी टाकलं होतं म्हणून थोडासा आपल्याला चिकट दिस दिसत असेल चिटकलेला, पण अजिबात चिटकत नाही, अगदी मोकळा होतो. आणि अगदी बारीक गॅस करून एक दोन ते तीन मिनटं झाकून ठेवायचे म्हणजे आतपर्यंत छान गरम होतो. आता आपल्याला या प्रकारे स्पी स्पीड थोडीशी वाढवून छान परतून घ्यायचा आहे.
हे पहा, या
जेव्हा गॅस तुम्ही फास्ट कराल तेव्हा छान फुलतो साबुदाणा, पण कंटिन्यू आपल्याला ढवळत राहायचं आहे, नाहीतर लाल होतो आणि करपतो वरून आणि मधून तसाच कच्चा राहतो. एक दोन ते तीन मिनिटानंतर हे बघा, मस्त आपला साबुदाणा तयार झालेला आहे. आता आपण शेंगदाणे आणि मिरच्या तळून घेतल्या होत्या त्या टाकून घेऊ. तुम्ही हवं तर नारळ किंवा कढीपत्ताही टाकू शकता तळून घेतलेलं. आणि वरतून चवीनुसार मीठ. असं साबुदाणा आठ दिवस छान टिकतो, मऊ नाही पडत. आणि जर तुम्हाला तेल जास्त आवडत नसेल किंवा तळायचं नसेल तर या प्रकारे नक्की ट्राय करून बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.